साईमाळ वडगावडाळ, तालुका भोर येथे परमपूज्य सद्गुरू नारायण अण्णा महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने श्रीदत्त मंदिराचा जीर्णोद्धार, प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्यात फटाक्यांची आतिषबाजी, ढोल लेझिमीच्या गजरात दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात श्री स्वामी समर्थ गुरुपादुका मठ गुरुकुल वेदभवनचे मठाधिपती स्वामीदास गणेशानंद महाराज यांनी पौरोहित्य करीत काकड आरती, भजन, महासंकल्प, गणेशपूजन, शांतिहोम, श्री गुरुदेव दत्तमूर्ती प्राणप्रतिष्ठा, महाआरती इत्यादी विधी केले. दत्तगड देवस्थानचे मठाधिपती बाळासाहेब महाराज जाधव यांच्या हस्ते कलशारोहण करण्यात आले. महापूजा, महानैवेद्य तसेच ओम नमः शिवाय महिला भजनी मंडळाचे भजन यावेळेस झाले. सायंकाळी भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी विश्वास बर्के, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर शेडगे, जनाबाई बर्के, संतोष बर्के, अविनाश बर्के, रोहन बर्के, संदीप डाळ या ग्रामस्थांनी यशस्वी नियोजन केले. ग्रामस्थ व पंचक्रोशीतील बहुसंख्य भक्त भाविक उपस्थित होते.